वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पांचे आगमन आणि त्यासाठी केलेला अट्टाहास नक्की आहे तरी काय बाप्पांचा उत्सव बरं? बघूया. बाप्पांचा सार्वजनिकपणे साजरा केला जाणारा उत्सव. हक्कांनी एकत्र येऊन उत्साहामध्ये नकळत निर्माण झालेले ते नाविन्यपूर्ण असे रंग म्हणजे बाप्पांचा उत्सव. उत्सवाची तयारी करण्याआधी नियोजन बैठकीमध्ये हृदयामधून बाप्पांसाठी तो अट्टाहास आणि तो अट्टाहास करत असताना वाढलेली ती उत्सुकता म्हणजे बाप्पांचा उत्सव. जबाबदारी ही कधीही सोपवली जात नाही, तर जबाबदारी नेहमी स्वीकारली जाते. या गोष्टीचा स्वीकार करून उत्सवादरम्यान स्वीकारलेली जबाबदारी म्हणजे बाप्पांचा उत्सव. सर्वांना एकत्रित करूया या वाक्याची हृदयामधून नैसर्गिकपणे बाहेर प्रसारित होणाऱ्या लहरी म्हणजे बाप्पांचा उत्सव. अगदी पहिल्या नियोजन बैठकीपासून बाप्पांच्या उत्सवाची सांगता अनुभवण्याच्या दिवसापर्यंत संपूर्ण शरीरामध्ये निर्माण राहणारी ती नैसर्गिक ऊर्जा म्हणजे बाप्पांचा उत्सव. ढोल ताशा यांचा तो ठोका आणि त्यापासून निर्माण होणारा मनमोहक ध्वनी आणि त्या ध्वनीपासून अंगावर आलेले ते शहारे म्हणजे बाप्पांचा उत्सव. अतिशय उत्साहाने नेहमी खरेदीसाठी जाण्याचा तो प्रसंग, त्या खरेदीपेक्षाही जास्त आनंदाने सजावटीसाठी आवश्यक असणारी सामग्री खरेदी करण्याचा तो उत्साह म्हणजे बाप्पांचा उत्सव. आनंदी 10 दिवस आणि त्या दिवसांमधील प्रत्येक क्षण आणि तो प्रत्येक क्षण आनंदाने टिपण्याचे ते नियोजन करण्याची मनात लागणारी ती हुरहुर म्हणजे बाप्पांचा उत्सव. बाप्पांची मूर्ती आणायला जायच्या आधी आणि बाप्पांच्या मूर्ती उपलब्ध असणाऱ्या ठिकाणी पोहोचल्यावर बाप्पांची अनेक रूपे पाहून आपापसात होणारा रुसवा, अट्टहास म्हणजे बाप्पांचा उत्सव. मोदकाचा प्रसाद बाप्पांना पहिला मीच देईल असा अट्टहास म्हणजे बाप्पांचा उत्सव. मनमोहक जयघोष करणारी भावपूर्वक तसेच उत्साहाने भरलेले गाणी म्हणजे बाप्पांचा उत्सव.
आगमनदिनी बाप्पांना वाजत गाजत आणताना झालेला तो आनंद संपूर्ण गगनातसुद्धा मावणार नाही, अशा सर्वत्र पसरलेल्या त्या आनंदी लहरी म्हणजे बाप्पांचा उत्सव. दररोज सकाळी तसेच सायंकाळी बाप्पांची भावपूर्वक वेळेत आरतीसाठी उपस्थित राहण्यासाठी मनात असणारी धडपड म्हणजे बाप्पांचा उत्सव. 11, 21 तसेच 51 अशा प्रकारे दुर्वा निवडण्याची आणि बाप्पांना भावपूर्वकपणे अर्पण करण्याची ती स्पर्धा म्हणजे बाप्पांचा उत्सव. उत्सवासाठी पुरुषांमध्ये मॅचिंग कुर्ता आणि महिला वर्गामध्ये ड्रेस तसेच साडीला मॅचिंग फॉल आणि तो जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्यासाठीची लगबग म्हणजे बाप्पांचा उत्सव. संपूर्ण वातावरणामध्ये आरती रूपे प्रसारित झालेल्या तो कापूरमय हृदयस्पर्शी सुगंध आणि त्या सुगंधापासूनसुद्धा झालेले ते नैसर्गिक वातावरण म्हणजे बाप्पांचा उत्सव. 10 दिवसांमध्ये लाडक्या बाप्पांचे दर्शन तसेच विभिन्न प्रकारे केलेले देखावे पाहण्यासाठी जाण्याचा तो अट्टाहास म्हणजे बाप्पांचा उत्सव. सर्व नकळत सभोवती आलेली संकटे विसरून जयघोषामध्ये हरवून जाणे म्हणजे बाप्पांचा उत्सव. संस्कृती पुन्हा नाविन्याने जतन करण्याचे ते क्षण जगणे म्हणजे बाप्पांचा उत्सव. तासनतास बाप्पांच्या त्या मनमोहक मूर्तीसमोर बसून संपूर्णपणे बाप्पांचे होऊन हरवून जाण्याचा तो क्षण म्हणजे बाप्पांचा उत्सव. मनपूर्वक स्वेच्छेने उत्सव मोठ्या थाटात संपन्न होण्यासाठी अर्पण केलेली वर्गणी म्हणजे बाप्पांचा उत्सव.